नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपले चॅनल Vidyarthinamaवरती आणि आपण थोडंसं डिस्कशन करणार आहोत आज. उद्यापासून आपला सेकंड राऊंडचा ऑप्शन फॉर्म सुरू होते पोस्ट SSC डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांचा आणि आपण चर्चा करणार आहोत की याची आपण तयारी कशी करायला हवी, बदललेले काय नियम आहेत आणि त्याचा इफेक्ट कसा होईल आणि जिथे जागा नाहीत ते कॉलेजेस पण टाकायचे की नाही याबाबत आपण चर्चा करणार आहोत. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. तर मित्रांनो, दुसऱ्या राऊंडसाठी कोण पात्र आहेत याबाबत आपण थोडीशी चर्चा करूया. तर दुसऱ्या राऊंडसाठी ज्यांनी पहिल्या राऊंडला मेरिट लिस्टमध्ये त्यांचं नाव आहे फायनल मेरिट लिस्टमध्ये, परंतु त्यांनी ऑप्शन फॉर्म भरला नव्हता, असे विद्यार्थी सेकंड राऊंडला ऑप्शन फॉर्म भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केली याचाच अर्थ असा की त्यांना पहिला ऑप्शन सोडून इतर ऑप्शन मिळाले होते आणि त्यांनी ते ऑप्शन स्वीकारले, सीट ॲक्सेप्ट केली आणि बेटरमेंटला गेलेत, मात्र त्यांनी सीट ती फ्रीज नाही केली, not freeze, ते बेटरमेंटला गेलेले आहेत. असे विद्यार्थीही हा फॉर्म भरू शकणार आहेत उद्याचा. आणि ज्यांना पहिले सोडून इतर ऑप्शन मिळालं होतं परंतु त्यांनी ती सीट सोडलेली आहे, म्हणजे सीट ॲक्सेप्ट केली नाही, असे विद्यार्थीही पुढचा फॉर्म भरू शकतील. म्हणजे यातनं बाहेर कोण पडलंय तर फ्रीज आणि सेल्फ फ्रीजवाले, म्हणजे ज्यांना पहिलाच ऑप्शन मिळाला होता असे किंवा इतर ऑप्शन मिळाले होते परंतु त्यांनी स्वतःहून ती जागा स्वतःला ठेवून घेतली आहे, म्हणजे ज्यांनी सेल्फ फ्रीज केले असे विद्यार्थी यातनं आता बाहेर पडलेले आहेत. त्यांनी त्यांच्या कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं असेल आणि आपल्याला आता जागा ज्या शिल्लक आहेत त्याच्यामध्ये ते दिसेल. मी बराच वेळ वाट बघितली परंतु अजूनही सीट मॅट्रिक्स सेकंड राऊंडसाठी आपल्याला दिलेला नाही. कदाचित तो थोड्या वेळात येईल, जसा येईल त्यावरही आपण चर्चा दुसऱ्या व्हिडिओमध्ये करणारच आहोत. मला एकत्रच व्हिडिओ बनवायचा होता परंतु अजूनही न आल्यामुळे शेवटी मग आपण याच्यावर चर्चा करूया आणि जेव्हा जागा येतील तेव्हा आपण त्याच्यावरही चर्चा करूया. तर जनरली दुसऱ्या राऊंडसाठी किती जागा आहेत याचा तुम्हाला ताळमेळ घालायलाच लागेल आणि जसा येईल त्या जागा आपल्याला सीट मॅट्रिक्स येईल त्यावेळेस आपण जसं मी बोललो त्यावर आपण चर्चा करणार आहोत. त्या जाहीर होतीलच तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायच्या आत, म्हणजे आज देतीलच. त्याच्यावर तुम्ही शिल्लक जागेवरून तुमच्या बेटरमेंटचा किंवा पुढचं कॉलेज मिळण्याचा अंदाज नक्कीच बांधू शकता आणि ऑप्शन फॉर्मची तयारी तुम्हाला व्यवस्थित करता येईल की तुम्ही जे कॉलेजवरती तुमच्या ज्या नजर आहेत ते तुमच्या लिस्टमध्ये आहेत आणि तुम्हाला एक ऑप्शन मिळालेले आहे त्याच्यापेक्षा जे बेटर तुम्ही शोधता आहात आणि त्याचा कट ऑफ तुम्हाला कळालेला आहे आणि आता तुम्हाला जागा तिथं किती शिल्लक आहेत यावरती तुम्हाला अजून चांगला अंदाज बांधता येईल पुढची ब्रँच, पुढचं कॉलेज आपल्याला मिळणार आहे की नाही. आता दुसऱ्या राऊंडची जनरली तयारी कशी करावी किंवा तुम्ही कशी कराल याबाबत जर चर्चा करायची ठरली तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे की बेटरमेंटवाले काय करणार, एक बेटर ऑप्शन्स काढतील, त्यांच्यासाठी चांगले ऑप्शन धुंडाळतील. ते पहिल्या राऊंडचे कट ऑफ आल्यामुळे आपल्याला अंदाजही आलेला आहे की आपल्या पुढे किती कॉलेज आणि कशा प्रकारे क्लोज होत गेलेले आहेत. आत्ता ज्या रँकला आपली जी रँक आहे ना, आपल्या रँकपासून 50-60 रँकच्या पुढच्या कॉलेजवर आपण नक्कीच बेटरमेंटसाठी तयारी करू शकतो, आता काही प्रॉब्लेम नाही, मिळू शकतं. त्याच्यामुळे आपण ते ऑप्शन त्याच्यानुसार काढणार. ज्यांना कॉलेज मिळालंच नव्हतं मागच्या राऊंडमध्ये ते विद्यार्थी बघू शकतील की आपल्या जी आपला स्कोर होता किंवा आपली जी रँक आहे त्या रँकला कोणकोणते कॉलेजेस क्लोज झाले होते आणि मग ते आपल्या ऑप्शन फॉर्ममध्ये समाविष्ट न केल्यामुळे त्यांना मिळाले नसतील आणि मग ते कॉलेजेस त्यांना आता त्याच्यामध्ये घ्यायला लागतील त्यांच्या ऑप्शन फॉर्ममध्ये, म्हणजे त्यांना पुढच्या राऊंडला तरी कॉलेज मिळू शकेल. हा अंदाज हा तुम्हाला बांधायलाच लागेल. दुसऱ्या राऊंडचे कट ऑफ आता आपण चर्चा त्याच्यावर केलेली की कट ऑफ आपण बघणार आहोत, त्या कट ऑफनुसार आपण अजून नवीन ऑप्शन्स आपल्या फॉर्ममध्ये ॲड रिमूव्ह आपण करणारच आहात, की आपण जर नवीन आपल्या जवळचे होते, विसरले होते, ते आपण घेणार आहोत, मिळण्यासारखे आपल्याला आता कळालेले आहेत आणि त्या कॉलेजची माहिती तुम्ही इतक्या दिवसात काढली असेल आणि ते आता तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये तुम्ही इन्क्लूड कराल. किंवा ज्यांचा फॉर्म चुकला होता, ज्यांचा क्रम चुकला होता, की ज्यांनी एकाच कॉलेजचे सगळे ऑप्शन्स एका खाली एक टाकले, मग आता त्या चांगल्या कॉलेजचं त्यांना इलेक्ट्रिकल मिळालेलं आहे किंवा सिव्हिल मिळालं आहे किंवा दुसऱ्या ब्रँच मिळालं, पण त्यांना हवं आहे कॉम्प्युटर IT आणि त्यांना माहिती आहे त्यांच्यापासून ते किती दूर आहे, तर अशा वेळेस त्यांना त्याच्या आसपासचे चांगले कॉलेजेस कॉम्प्युटर ITसाठी बघायला लागतील, तरच त्यांना नंबर लागेल. नाही तर चांगलं कॉलेज मिळून ब्रँचही आपली महत्त्वाची असते, हे विसरायला नको, कारण शेवटी 3 वर्ष तुमच्यासोबत कॉलेजनंतर ब्रँच राहणार आहे. तसे जे मुलं जाऊ इच्छितात याला डिग्रीसाठी, त्यास तुम्हाला ब्रँच तिथे निश्चितच दुसरी घेता येते, परंतु कसं आहे आपली एकच ब्रँच असलेली कधी चांगलं असतं. तर हा एक तुमच्या किंवा तुमचं जे काही हिशोब असेल त्याप्रमाणे तुम्हाला ऑप्शन्स शोधायला लागतील, ऑप्शन काढायला लागतील. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला पुढच्या राऊंडमध्ये की पहिल्या 3 क्रमांकाचे जे ऑप्शन्स असतील, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 2 आणि ऑप्शन क्रमांक 3, हे 3 ऑप्शन्सपैकी कोणतंही तुम्हाला मिळालं तर ते ॲटो फ्रीज होईल. म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचं मिळालं तरी तुम्हाला ते घ्यायलाच लागणार आहे, दुसऱ्या क्रमांकाचं मिळालं तरी तुम्हाला घ्यायलाच लागणार आहे आणि पहिल्या क्रमांकाचं मिळालं तरी ऑब्व्हियसली घ्यायलाच लागणार आहे. 2 ऑप्शन अजून ॲड झाले त्याच्यामध्ये दुसऱ्या राऊंडला, की तुम्हाला पहिल्या 3 क्रमांकाच्या ऑप्शनमधला कोणताही ऑप्शन लागला तर तुम्हाला तो घ्यायला लागणार आहे. आणि ही बाब बेटरमेंटवाल्यांनी चांगली लक्षात ठेवायची, कारण त्यांनी जे बेटरमेंटला जात आहेत तर पहिले तिन्ही ऑप्शन असे बेटर पाहिजेत की त्यांच्यापेक्षा तुम्हाला चांगलंच मागायचं आहे. ठीक आहे, पहिल्या राऊंडमधील चुका दुरुस्त करणे सगळ्यांचंच एक मोठं काम या राऊंडमध्ये तुम्हाला करायला लागणार आहे. काय काय चुका झाल्या त्या बऱ्याच विद्यार्थ्यांना झालं की दुसरा तिसरा ऑप्शन त्यांनी नको असलेला टाकला होता, याचा अर्थ 100% त्यांचा फॉर्म चुकलेलाच आहे. कारण दुसरा आणि तिसरा ऑप्शन आपण कधी जर नाही घ्यायचा, पहिली गोष्ट आपला थंब रूल हाच आहे की ज्या गावाला जायचं नाही त्या गावचा रस्ता विचारायचा नाही. म्हणजे जी ब्रँच, म्हणजे जी कॉलेज आणि ब्रँचचे कॉम्बिनेशन तुम्हाला नको आहे ते टाकायचंच नाही आपल्या ऑप्शन फॉर्ममध्ये. केवळ मिळेल नाही, दुसरं मिळालंच नाही म्हणून ते टाकायचं असं नाही, तर तुमची तयारी पाहिजे तिथे जाण्याची, मगच ते ऑप्शन फॉर्ममध्ये घेण्यात काही अर्थ नाही, तर मग ते ऑप्शन फॉर्ममध्ये घेण्यात काही अर्थ नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पहिला राऊंड व्हायला घातलेला आहे जो की त्यांचा क्रुशियल होता आणि अशा पद्धतीने आपल्याला आता विचार करायचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांना असा असेल ज्यावेळेस जागा येतील त्यावेळेस की मी ज्या कॉलेजवर किंवा ज्या ब्रँचवरती मी बघत होतो मला बेटरमेंटसाठी किंवा पहिल्या वेळेस कॉलेज मिळण्यासाठी, परंतु तिथं आता माझ्या कॅटेगरीसाठी जागाच नाही आहे, मग मी काय करायला हवं? तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल की जरी जागा तिथे नसली तरी ते ऑप्शनमध्ये तुम्ही घ्यायचे आहेत कॉलेजेस, ते टाकायचे आहेत. आणि त्याच्यामागचं रिझन असं आहे की लाईव्ह व्हेकन्सी एक संकल्पना आहे आपल्या ॲडमिशन सिस्टीममध्ये.
लाईव्ह वेकन्सी म्हणजे अर्थ असा होतो, दुसऱ्या राऊंडची ज्यावेळेस अलॉटमेंट सिस्टीम ज्यावेळेस स्टेज बाय रन होत असते, म्हणजे सिस्टीम काय करते की बऱ्याचशा स्टेजवरती ही अलोकेशनची प्रक्रिया राबवत असते आणि त्याच्या दरम्यान काय होत असतं विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्याला बेटरमेंट मिळते, सध्या तुमचे ज्या कॉलेजवर किंवा ज्या ब्रँचवरती तुमची नजर आहे आणि त्या ब्रँचमध्ये तुम्हाला आता जागा दिसत नाही तुमच्या कॅटेगरीसाठी, परंतु असं होऊ शकतं की तिथं ज्या मुलांनी जागा आत्ता अडवलेल्या आहेत फर्स्ट राऊंडला, त्या विद्यार्थी बेटरमेंट होऊ शकतं की पुढच्या वरच्या कॉलेजला ते जातील आणि मग ती जी लाईव्ह व्हेकन्सी त्याला म्हणतात, ती जी व्हेकन्सी त्या क्षणाला क्रिएट होईल ती व्हेकन्सी त्याच राऊंडमध्ये दुसऱ्या स्टेजला किंवा त्याच्या पुढच्या स्टेजला ती भरल्या जात असते. त्याच्यामुळे आपल्याला अशी लाईव्ह व्हेकन्सीची जागा मिळू शकते आणि त्याच्यामुळे आपण जागा जरी नसली सेकंड राऊंडच्या तुमच्या सीट मॅट्रिक्समध्ये तरीही तुम्ही ऑप्शन देताना चुकायचं नाही. ऑप्शन द्यायचे काही प्रॉब्लेम नाही. जर एक दोन काही ऑप्शन्स वाढले तर त्यांनी काही फरक पडत नाही. 300 ऑप्शन आहेत आपल्याकडे, भरपूर ऑप्शन्स आहेत, त्याच्यामुळे तसं काही चिंता करायचं कारण नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की जिथं आपल्याला जागा नाही आहे परंतु घ्यायचं का नाही घ्यायचं, तर हा संभ्रम आपण दूर करूया, कारण तिथंही आपल्याला सीट मिळण्याची शक्यता असते, हे एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन फॉर्म भरताना चुका आपल्याला कोणकोणत्या टाळायच्या आहेत सेकंड राऊंडसाठी स्पेशली, कारण हा जसं आपण सेपरेट व्हिडिओद्वारे चर्चा केलेली आहे बेटरमेंटवाल्यांसाठी की त्यांच्यासाठी सेकंड राऊंडचा ऑप्शन फॉर्म हा बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म असणार आहे आणि तुमचं सध्याचं जे तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे ते सगळ्यात शेवटी असणार आहे. तुम्ही जितके ऑप्शन टाकाल ते सगळ्याच्या सगळे बेटर समजले जातील तुमच्या पहिल्या राऊंडच्या कॉलेजच्या. त्याच्यामुळे ते लक्षात ठेवायचं आपल्याला, असं कधीही होता कामा नये की चुकून पडलं तर त्याला मग परत आपल्याला त्याला रिव्हर्स करता येणार नाही. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं आपल्याला. दुसऱ्या राऊंडमध्ये जे काही मिळेल ते तुमचं पहिलं घालवणार आहे आणि तेच तुम्हाला फायनल करायला लागणार आहे. अशी परिस्थिती कधीही येऊ देऊ नका की आता मला दुसऱ्या कॉलेजला बेटरमेंट झाली दुसऱ्या राऊंडला, परंतु मला ते मिळालेलं जे दुसऱ्या राऊंडचं कॉलेज आहे ते नको आहे आणि पहिल्या राऊंडला जे मिळालं तुम्हाला तेच पाहिजे, अशी परिस्थिती कदापिही येऊ देऊ नका. तर आपल्याला पहिले 3 ऑप्शन असे काढायचे आहेत. विशेषतः बेटरमेंटवाल्यांना मी बार बार का सांगतो की पहिली वेळ आहे, विद्यार्थ्यांना ऑप्शन फॉर्मची नीट संकल्पना कळत नाही. पहिले जे जुने रूल होते त्यातच गडबड व्हायची, तर आता तर 3 ऑप्शन्स तुमच्यासाठी फ्रीजसाठी ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ॲटो फ्रीजसाठी आहेत, त्याच्यामुळे तिन्हीपैकी कोणतंही तुम्हाला जर मिळालं तर बेटरमेंटवाल्यांनी फक्त 3चे ऑप्शन बेटर. आता अशी जर परिस्थिती असेल की 3 ऑप्शन मला बेटरला नाहीच आहेत, माझ्याकडे एकच ऑप्शन आहे, तर एकच टाका, दुसरे काय टाकायची गरज नाही. तुम्ही कमीत कमी एक जास्तीत जास्त 300 भरू शकतात. त्याच्यामुळे पहिले 3 ॲटो फ्रीज होतात म्हणून मिनिमम 3 तरी टाकायला लागतील असं काही नाही. तुम्ही एकही ऑप्शन देऊ शकता. जर तुमचं सध्याचं व्यवस्थित असेल, त्याच्यापेक्षा तुम्हाला जर अजून एकच ऑप्शन तुमच्याकडे त्याच्यापेक्षा व्यवस्थित असेल, तुमच्या क्रायटेरियात बसणारा, तर तेवढा एकच टाका, बाकीचे टाकायची आवश्यकता नाही. तुमचं जे सध्याचं आहे ते 2 नंबरला ॲटोमॅटिक येऊन जाईल, किंवा तुम्ही 2 टाकले तर 3 नंबरला तुमचं सध्याचं आहे ते ॲटोमॅटिकली येऊन जाईल. आणि मग जर नाहीच बेटरमेंट झाली तर तुमच्या तिसऱ्या क्रमांकाचं तुमचं सध्याचं कॉलेज असल्यामुळे ते फायनल होऊन जाईल आणि तुम्हाला तिथे जाऊन ॲडमिशन घ्यायला लागेल, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता काय की आता आपण ह्या चर्चा केली तर ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला मिळालंच नव्हतं तर अशा विद्यार्थ्यांनी मी बार बार तेच सांगेल की याचा अर्थ आपला ऑप्शन फॉर्म कुठेतरी चुकला होता. आपल्याला त्यावर लक्ष द्यायचे, कुठे चुकला होता. आपण जे कॉलेजेस टाकले होते ते तुम्ही तपासा की तुम्ही जो ऑप्शन फॉर्म भरला होता ते पहिल्या राऊंडला कितीला क्लोज झाले, म्हणजे आपल्यापेक्षा ते किती दूर आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आणि मग याचा अर्थ तुम्हाला अशा कॉलेजवर फोकस करायला लागेल जे तुमच्या मार्काच्या आसपास क्लोज झालेले आहेत किंवा तुमच्या मार्काच्या कमी क्लोज झालेले आहेत थोडेसे. तर अशा कॉलेजला तुम्हाला घ्यायला लागेल, तरच तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन, डिप्लोमाला ॲडमिशन मिळेल, अन्यथा मिळणार नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. मी बार बार सांगत असतो, आपल्या हातात जे स्कोर आहे, आपली जी रँक आहे त्याला सुटेबल असेच ऑप्शन आपल्याला काढून तिथं तडजोड करायला लागते, तरच कॉलेज मिळणार, नाही तर मिळणार नाही, हे आपल्याला समजून घ्यायलाच लागेल आणि ती चूक आता आपल्याला दुरुस्त करायला लागेल विद्यार्थी मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये बस इतकंच होतं. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर जरूर विचारा, मी प्रयत्न करेल त्यांचे उत्तर देण्याचे कमेंट्स बॉक्समध्ये. तर थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.